कसे तुम्ही सुद्धा मस्त आहेत ना? चाललोय मंदिरात पाया पडायला. सगळ्यांनी आम्ही एक प्रकारचे ड्रेस घातलेत, दीदीने आणि मी सेम घातले आणि यांनी पण याच याच- अशाच ह्यांच्या पण साड्या आहेत. चालतात. दीदी व्हिडिओ घेते तिथे. गँग आहेच आपली मागे. ह्याच्यामध्ये कमी फक्त ज्योती मावशीची आणि माऊची आहे. पुष्पा मावशी येईल थोड्या वेळाने, तिला पण भेटू. तिला पण घराचं माहिती नाही आहे, तिची पण घराची रिॲक्शन घेऊच आपण. तर लाईनीमध्ये उभे आहेत, तरी गर्दी कमी आहे बघा. आत्ता आल्यात बघा म्हणजे, आणि आम्ही उभे आहेत सगळेजण. नाही मामी कुठे? मामी मंदिराच्या मंदिरामध्ये आतमध्ये आता थोडंच बाकी, मामी पोहोच बाकी आहे. दर्शन आमचं मस्त झालं. दर्शन गर्दी नव्हती, होती पण मस्त दर्शन. मंदिरात चाललोय आम्ही.
मादनाईक देव देवाचे दर्शनासाठी चालले आहेत.
चालेल. शिरीष मामा या. झालं दर्शन? रुद्र नारळ पडतोय. पाया पडताना बघा कोण भेटलंय. जीत मा भेट दोघी पण आल्यात जत्रेला. नारळ फोडतोय. निघालोय आता घरी जाऊन तुम्हाला मी सगळं दाखवते, घरची मस्ती वगैरे. ते अर्धे पुढे अर्धे मागे, पोरं बिलकुल ऐकत नाही, नुसती मस्ती करतात, फक्त मम्मीला घाबरतात. त्यांना जत्रेला नेणं पण एक टास्क आहे आम्हाला. काय करणार
आता काय स्वयंपाक करायला लागेल.
तू बनवणार? आपला स्पेशलिस्ट जेवण बनवणारा, पाच मिनिटामध्ये जेवण बनवणारी नाही आहे ना ज्योतिमाशी, नाही आहे जेवण बनवणार.
दिले मग हा, मग आता मला गेल्यावर जेवण करायला लागेल.
पुष्पांशी येईल पीठ मळायला आणि भांडी भांडी घासायला, तिला आपण ते काम ठेवू. ललिता मावशी काय करेल? ललिता मावशी जेवाचं काम करेल. आणि आई काम करते. आई काय करते? बिड्डा सोलायला बसते. आणि ही आई पण बिड्डा सोलते. दोघी बिड्डा सोलायला बसतात. हो, आणि मामीने पूर्ण सगळं आवरून ठेवलं आणि मामी पण तयारी करून आहे. मामी आणि मामा सकाळीच मंदिरात जाऊन गेले, मामा कामावर गेले. मामी आता जेवणाचं काय स्पेशल मेनू आज?
वालाच्या बिड्डा, वाटाण्याची भाजी, पनीरची भाजी.
अच्छा, आणि भजी असतीलच ना?
हो, बटाटे.
हा, ती ॲज युजल असते. नवीन घरामध्ये बसले सगळे चिल मारतायत. वाली आई आणि मावशी आल्या आहेत.
असं
लवकर आलात
मग आलो बघ.
हे मामाचं घर नाही, हे मामाचं घर नाही.
वरती नाही नाही.
मी आमची एंट्री तर बघितली, आता पुष्पमावशीची एंट्री बघा. वेणी घातली म्हणून मला जरा बरं वाटतंय, कारण का गरम खूप होतंय. आणि पोरं बघा चहा, मामी मामीने सर्व पोरांची सोय केली. पोरं कशी चहा पितायत, एन्जॉय. तू काय करते का? म्हणजे पोहे पण बनतायत. आई पण चहा पिते, ती आई पण चहा पिते. खायला बसलोय आम्ही, या तुम्ही पण. हे कामावरून. आणि मा काय करतोय आता? काय प्लॅन पुढचा?
काय नाही, आता तयारी चालली.
जेवणाची.
साफ करते मी का बीड, मी तर बीड मला म्हणते तू पण बस बिड्डा साफ कर. मी बिड्डा खाते मग बिड्डा का साफ करू. मी हार बनवते. आई झाले हार बनवून? कांदेच कापायला बसवले. पुष्प अशी किती काम करतात. पप्पा त्यांना बाटल्या ठेवायला मदत करतायत आणि सगळी पोरं बाटल्या ठेवतात. ब्रेड भाजी तयार होत आहे म्हणून मी दाखवायला आले. या दोघी तू काय करते? गावामध्ये आलोय आम्ही आता. घरी जायला आधी गाडीवर होतो पण गर्दी फुल म्हणून चालत आलोय घरी. आणि घरी कोण कोण आले दाखवते मी तुम्हाला. आले आहेत मामीचे, ओळखत असाल बड्डेच्या ब्लॉग मध्ये होते.
त्या दोघींना बोलव ना.
कसे आहेत घर? कसं वाटलं तुम्हाला मग बाबा? कसं वाटलं घर? आवडलं ना? बघितलं पूर्ण?
हाय कर, हाय कर, हाय.
झालं का का चालू आहे अजून? कोणती भाजी? पनीरची ना? म्हणजे तू काय करते?
मी आता वाटण घातले.
वा सगळ्यांना थंड करते पेप्सी ठेवून.
आता पापड तळत आहे.
ते मी नैवेद्य दाखवला देवीला. बटाट्याची भाजी करते ना? मम्मी पप्पांचा गुरुवारचा उपवास म्हणून भाजी करते. आणि या माणसाला जत्रा अंगावर आले म्हणून बघा भूक लागले, जेवायला बसलाय. आहेत सगळेजण. कसं आहे जेवण?
हा, चांगला.
कसं आहे जेवण? इथे बाबा लोक बसलेत. मीठ टाकले गुळ किसायला. किसा किसा आता गुळ किसा मस्त जो जेवणावर ताव मारू मग. आम्ही जेवायला बसलो. वाटाण्याची भाजी, पनीर, पापड, भाकरी घेतली मी. भात पण घेईल. हे लोक पण जेवायला बसते. या जेवायला तुम्ही पण. आणि ते सगळेजण झोपले आणि लाडू बनवायला सुरुवात केली आहे. इथे झोपला इथे इथे सगळी पोरं इथेच आहे. इथे सगळी पोरं काय माहितीये का? कारण हे आहे म्हणून. दीदी सर्व अशी काय फिरवतेस?
लाडू करते
मिक्सरलाच बसवले. आई तू काय करतेय?
मी पीठ सांगते.
तू काय करते?
लाडवाला
तू करते.
करायची आहे ना, मग सगळं भरून देते.
हा चालेल, आम्ही वळायला येतो. बाबा तर गेले पण पुढे त्यांना जास्त घाई लागले.
हे घेतलं का?
आणि इथे आम्ही लाडू बनवायला बसलो आहोत. आई सांगेल बघा, या लाडू बनवायला तुम्ही पण. आई हे लाडू का सगळे बनवतात का?
हा, जत्रेला आमचे.
बनवावेच लागतात ना इकडे ते.
मग हे बीजाच्या पिठाचं
आणि
देवाला नैवेद्य दाखवला होता त्यांच्याकडे खोबऱ्याचं आणि तांदळाचे पीठ.
चावलाचं. हा पीठ.
या तुम्ही लाडू बनतायत तसे संपतायत पण सगळे बोलतात आम्हाला.
आमच्या अग्निमातीची जत्रा आहे हा.
आई गाणं बोल.
मला जाणं.
बायचे मोर गो अगनू बायचे मोर, पावटा कोणाचा जलकते गो गो.
नंतर जातात आम्ही खायला बसलो. बा मावशीने मोठे लाडू केले ते आम्ही खातोय. मोनिका लास्ट टाइम लाडू ते खाल्ले म्हणून तिने एक्स्ट्रा मोठा आहे.
हे बघा, हे माझ्या पाच बहिणीचे एकच लाडू मला दिले.
हा बाबा एवढा पुरी घेऊन आली आहे. आता पाडलेत ना आईने, सॉरी आईने जांभळं आणले. आता सेकंड पार्टमध्ये बघा जत्रेतली धमाल आणि रात्रीचा बाराचा होम. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.